श्रावण महिना हा भगवान शिव यांना समर्पित आहे आणि श्रावण सोमवारच्या उपवासाचे विशेष असे महत्त्व आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही व्रत पाळत असाल आणि ते चुकून मोडलं असेल किंवा त्या दिवशीचा उपवास चुकून मोडला असेल तर त्यासाठी शास्त्रांमध्ये काही उपाय सांगितले आहेत. हे केल्याने सर्व पापे नष्ट होतात. श्रावण महिना हा खूप फलदायी असतो. तो भगवान शिवाला समर्पित आहे. या काळात पाळल्या जाणाऱ्या श्रावण सोमवारच्या व्रताचे विशेष असे महत्त्व आहे, जे शिवभक्त पूर्ण भक्तीने पाळतात, जेणेकरून त्यांना भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळू शकेल. परंतु कधीकधी नकळत काही परिस्थितीमुळे किंवा एखादी वस्तू आपण चुकून खाल्ल्यामुळे हे व्रत मोडले जाते. तर अशा परिस्थितीमध्ये मनामध्ये प्रश्न येतो की आता काय करावे? असे झाले तर घाबरण्याची गरज नाही, कारण यासाठी शास्त्रांमध्ये काही नियम आणि उपाय सांगितले आहेत, ते आता आपण जाणून घेऊया. श्रावण व्रत मोडल्यास काय करावे? पहिलं म्हणजे क्षमा याचना. पहिले आणि सर्वात महत्त्वाचे पाऊल म्हणजे भगवान शिव यांची प्रामाणिक अंतःकरणाने क्षमा मागणे. हात जोडून त्यांना प्रार्थना करा की ही चूक नकळत झाली आहे आणि येणाऱ्या काळात तुम्ही अधिक काळजी घ्याल. 2. नंतर पुन्हा उपवास करण्याचे व्रत घ्या. जर दिवसाच्या सुरुवातीलाच उपवास मोडला गेला असेल आणि तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम असाल तर त्याच दिवशी किंवा पुढच्या सोमवारी पुन्हा व्रत घेऊन ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. याला प्रायश्चित्त व्रत असेही म्हणतात. हे व्रत पुन्हा चालू करून तुम्ही तुमच्या व्रताच्या मध्ये खंड पडू देणार नाही याची काळजी देखील घ्यावी लागेल. 3. महामृत्युंजय मंत्राचा जप. शिवपुराणानुसार जर श्रावण सोमवारचं व्रत चुकून मोडलं गेलं तर महामृत्युंजय मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर मानले जाते. भगवान शिव या मंत्राने प्रसन्न होतात आणि सर्व दोष दूर करतात. या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. 4. दानधर्म करा. उपवास मोडल्यावर दानधर्म करणे हा एक चांगला उपाय मानला जातो. अशा परिस्थितीत गरिबांना आणि गरजूंना जेवण द्या, कपडे दान करा किंवा तुमच्या क्षमतेनुसार मंदिरात दान करा. दान केल्याने मनाला शांती मिळते आणि केलेल्या पापाचे प्रायश्चित्त होते. 5. शिवलिंगावर जल अर्पण करा. जर व्रत मोडले तर शुद्ध पाण्यात गंगाजळ मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. मनात श्रद्धाभाव ठेवा आणि शिवलिंगावर जल अर्पण करताना मनापासून शिवशंकरांची माफी मागा. यासोबतच बिल्वपत्र, धतुरा आणि शमीपत्र अर्पण करा. शमीपत्र हे शंभू महादेवांना अत्यंत प्रिय आहे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. जर जाणून बुजून नव्हे तर चुकून उपवास मोडला तर तो गुन्हा नाही. अशा परिस्थितीत पुढील श्रावणी सोमवारी अधिक भक्ती आणि सावधगिरीने उपवास करा किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला त्याच दिवशी आठवण येईल तेव्हा क्षमा मागा आणि उपवास करा. जर तुम्ही 16 सोमवार उपवास करत असाल आणि मध्येच उपवास सोडला असेल तरी देखील घाबरून जाण्याचे काही कारण नाही, कारण प्रत्येक गोष्टीला हे उपाय हा आहेच.
शेवटच्या सोमवारी उद्यापन करताना विधीनुसार पूजा करा आणि ब्राह्मणांना दान द्या. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.